पालघरच्या विक्रमगड तालुक्यातील फरारपाडा वेढे या जिल्हा परिषद अ, शाळेमध्ये आम्ही आहोत सध्या आणि या शाळेमध्ये अ, दिवाळीनंतरचा आजचा शाळेचा पहिला दिवस होता. मात्र एकही शिक्षक या शाळेत उपस्थित नसल्यामुळं विद्यार्थी अ, आपण पाहू शकता विद्यार्थी शांतपणे बसलेले आहेत. मात्र या अ, शाळेत कोणीही शिक्षक नव्हता. त्यानंतर येथील ग्रामस्थांनी या संदर्भातला जो मूलभूत प्रश्न आहे की अ, शाळेला शिक्षक नाही, त्यामुळं ग्रामस्थांनी अ, या ठिकाणचे जी समस्या आहे ती शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांना सांगितली. अ, आपल्यासोबत माजी जिल्हा परिषद सदस्य आणि अ, अ, बांधकाम अ, कोणती शिक्षण समितीचे माजी अध्यक्ष आहेत.
शिक्षण समिती.
सर, आपलं नाव काय आणि काय सम
माझं नाव शिवा सांबरे. सर, ज्या जिल्हा परिषद मी उपाध्यक्ष आणि प- शिक्षण समितीचा सभापती असताना ज्या अ, जिल्ह्याच्या बाहेर चारशे पंच्याहत्तर शिक्षकांच्या बदल्या झालेल्या होत्या, ते आम्ही ठराव करून जिथपर्यंत या जिल्ह्यामध्ये रेग्युलर शिक्षक भरती होत नाही तिथपर्यंत या शिक्षकांना सोडू नका असा आम्ही ठराव केलेले होते. परंतु आम्ही गेल्यानंतर काही या शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांनी अ, प्रचंड पैसे घेऊन, म्हणजे त्यावेळेस आम्हाला पण आर्थिक आमिष दिली होती, परंतु आम्ही शिक एक आपल्या जिल्ह्यातली मुलं शिकली पाहिजेत म्हणून आम्ही कुठलेही आर्थिक देवाणघेवाण न करता ठराव करून आणि याला विरोध दर्शवला. परंतु ज- या जिल्हा परिषदेतील शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांनी प्रचंड आर्थिक व्यवहार करून
म्हणजे ज्यावेळी अ, ही अ, म्हणजे प्रशासक जिल्हा परिषदेवर आले त्यानंतर ह्या बदल्या झालेल्या आहेत
ज्यावेळी प्रशासक आले त्यानंतर यांनी या बदल्या केलेल्या आहेत.
आणि याच्यामध्ये मोठा आर्थिक अ, गैर
खूप खूप मोठा आर्थिक व्यवहार होता, कारण आम्हाला आर्थिक प्रलोभने दिली होती, त्याच्यामुळं या आर्थिक गोष्टीशिवाय या गोष्टी शक्यच नाही.
कोण कोण याच्यामध्ये सहभागी?
याच्यात शिक्षण अधिकारी शिक्षण अधिकारी आणि अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी, मला तरी वाटतं कार्यकारी मुख्य कार्यकारी जे अधि अधिकारी आहेत त्यांना या पासून ते ह्या गोष्टी त्यांना माहिती नाही.
नक्कीच अ, जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागातील जे शिक्षक होते त्यांच्या अ, जिल्हा बदली जेव्हा झाली त्या प्रकरणामध्ये मोठ्या प्रमाणात हा अ, घोटाळा झाल्याची अ, चर्चा होती. मात्र या अ, शिक्षकांनी जेव्हा अ, सा- स्थानिक अ, लोकप्रतिनिधी असतील त्यांनी जेव्हा सांगितलं होतं की जोपर्यंत आपल्याला शिक्षक मिळत नाही तोपर्यंत शिक्षकांच्या अ, ज्या आंतरजिल्हा बदली आहेत त्या करू नयेत. मात्र तरीसुद्धा ज- या बदल्या झाल्या आणि या बदल्यांमध्ये मोठ्या प्रमाणात आर्थिक गैरव्यवहार झाला आणि त्यामुळं अ, शिक्षक बऱ्याच शाळा ह्या एक शिक्षकी झाल्या तर अनेक शाळा अ, या शून्य शिक्षकी झाल्या. या शाळांमध्ये अ, शिक्षकच नाही आहेत आणि विद्यार्थ्यांना शिक्षकाविना या शाळेमध्ये राहावे लागते. किती शाळा साधारण असतील अशा अ, पूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये?
पालघर जिल्ह्यामध्ये त्याचा आकडा तर भयंकर आहे, परंतु विक्रमगड तालुक्यामध्ये पण अशा शाळा आहेत, जवळजवळ पंचवीस शाळा आहेत का तिथे शिक्षक नाही. परंतु आता यांनी प्रशासनाला आम्ही आज हे केल्यानंतर त्यांनी जे कॉन्ट्रॅक्टचे शिक्षक नेमलेले आहेत त्यांच्यावर कुठलीही जबाबदारी नाही, असे शिक्षक आज फटाफट ऑर्डर काढून पाठवा, मागील तारखेची ऑर्डर काढून आणि पाठवायला लावले.
नक्कीच शिक्षक नव्हते ज्यावेळी हे ग्रामस्थ आणि लोकप्रतिनिधी आले या ठिकाणी आले तेव्हा शिक्षक नव्हते. मात्र ह्या हा जो प्रकार आहे हा समजल्यानंतर तात्काळ मागच्या डेटच्या ज्या आहेत ऑर्डर काढून शिक्षकांची तात्पुरती या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. मात्र या संपूर्ण प्रकारामुळे जे विद्यार्थी आहेत, विशेषतः आदिवासी समाजाचे मोठ्या प्रमाणात विद्यार्थी आहेत, त्यांच्या शिक्षणाचा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. NDTV मराठीसाठी महेश गोहिलसह मनोज सातवी, विक्रमगड, पालघर.